सकाळी मुलं अंगणवाडीत गेली, दुपारी ती घरी परतली, पण त्यानंतर मात्र विचित्रच घडू लागलं. पालक हादरले आणि पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नेमकं घडलं काय? मध्य प्रदेशमधील ही धक्कादायक घटना आहे. दमोहच्या मुंदरी गावातील अंगणवाडीत घडलेला हा प्रकार. नेहमीप्रमाणे मुलं अंगणवाडीत गेली होती. सकाळी मुलांना अंगणवाडी केंद्रात खिचडी देण्यात आली. दुपारी त्यांना कढीभात खाऊ घालण्यात आले. त्यानंतर मुलं घरीही गेली. मात्र घरी पोहोचताच मुलं विचित्र वागू लागली. सुरुवातीला कुटुंब त्यांना भुताटकी समजू लागले, पण नंतर काही केल्या त्यांच्या वागण्यात सुधारणा होत नव्हती. त्यानंतर अचानक अकरा मुले एकामागून एक आजारी पडली. अखेर कुटुंबांना मुलांना घेऊन हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. त्यांना दामोह रुग्णालयात दाखल करण्यात आलं. लोकांनी या प्रकरणाची माहिती पोलिसांना दिली. तसं माहिती मिळताच जिल्हा प्रशासनाचे अधिकारीही रुग्णालयात पोहोचले. या भागातील S D M R L Bagri यांनी दिलेल्या माहितीनुसार मुलं कोणत्या कारणामुळे आजारी पडली याचा शोध घेण्यात येत आहे. सध्या मुलांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचं सांगण्यात येत आहे. यापूर्वीही अंगणवाडीतील असं प्रकरण समोर आलं होतं. निष्काळजीपणाचा परिणाम मुलांना भोगावा लागला होता. बिहारच्या सारणमध्येही असाच एक प्रकार समोर आला असून त्यात छत्तीस मुले आजारी पडली आहेत.